उद्धव ठाकरे किती रडारड करणार? त्या मागणीवरून भाजपाला टोला. भाजपानं उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. संग्रहित छायाचित्र. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. राजस्थान, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या निवडणुकीत भाजपाला भरघोस यश मिळालं आहे. आता मुंबई महापालिकेची निवडणूक घेऊन दाखवा. एवढी तुमची लाट असेल तर लोकसभेची एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या, असं आव्हान शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपाला दिलं होतं. याला भाजपानं प्रत्युत्तर दिलं आहे. कर्नाटक, तेलंगणात काँग्रेस जिंकली की लोकशाहीचा विजय आहे. राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेशात भाजपा जिंकली की ईव्हीएमवर शंका घेतली जाते. उद्धव ठाकरे किती रडारड करणार, असा टोला भाजपानं लगावला आहे. भाजपा महाराष्ट्रानं एक्स अकाउंटवर ट्विट करत म्हटलं, उद्धव ठाकरे तुमचा आणि हिंदुत्वाचा आता काही संबंध उरला आहे का? ज्या दिवशी सत्तेसाठी तुम्ही काँग्रेसबरोबर जाऊन बसला, त्याच दिवशी तुम्ही हिंदुत्वाचे विचार गुंडाळून ठेवलेत. राम मंदिर आमच्यासाठी राजकारणाचा मुद्दा नाही, तो आमच्या अस्मितेचा मुद्दा आहे. उद्धव ठाकरे तुमचा आणि हिंदुत्वाचा आता काही संबंध उरला आहे का? ज्या दिवशी सत्तेसाठी तुम्ही काँग्रेससोबत जाऊन बसला त्याच दिवशी तुम्ही हिंदुत्वाचे विचार गुंडाळून ठेवलेत. राम मंदिर आमच्यासाठी राजकारणाचा मुद्दा नाही, तो आमच्या अस्मितेचा मुद्दा आहे. राम मंदिराच्या मुद्द्यांवर मंदिर वही भाजपा महाराष्ट्र ॲट बीजेपी चार महाराष्ट्र, डिसेंबर पाच, दोन हजार तेवीस. राम मंदिराच्या मुद्द्यांवर मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे अशी टीका तुम्हीच केली भाजपशी युती करण्यासाठी लोटांगण घालत असाल तर त्याचे देखील स्पष्टीकरण इंडिया आघाडीच्या बैठकीत तुमच्या मित्रपक्षांना द्यावं, असे आवाहन नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना केले आहे.
खरगेंच्या घरी जाऊन चहा, नाश्ता करायचा आणि आतमधून गुपचूप भाजपशी पण आता जानेवारी बावीस रोजी मंदिराचं लोकार्पण होतंय, त्यामुळे तुमच्या पोटात गोळा उठला आहे, अशी टीका भाजपानं उद्धव ठाकरेंवर केली आहे.
कर्नाटक दरम्यान काल चार राज्याचे निकाल लागल्यानंतर भारत देशात मोदींची गॅरंटी चालते यावर भारतातल्या नागरिकांनी पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं आहे आणि अपेक्षेप्रमाणे आमचे विरोधक शेंबड्यासारखे रडत आहेत, टोमणा भाजपानं लगावला आहे.
तेलंगणात काँग्रेस जिंकली की लोकशाहीचा विजय आहे. राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेशात भाजपा जिंकली की ईव्हीएमवर शंका घेतली जाते. उद्धव ठाकरे किती रडारड करणार, असा टोला देखील नितेश राणेंनी लगावला.